नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत एका पवित्र स्थळाला, जिथे भक्ती, मानवता आणि सेवा यांचा संगम झाला आहे.
ते ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र चाकरवाडी माऊली महाराज समाधी मंदिर, बीड जिल्ह्यातील एक अतीव पावनभूमी.
स्वागत आहे मंडळी V S vlogs या यूट्यूब चॅनलवरती. चाकरवाडी हे गाव बीड जिल्ह्यात आहे. हे ठिकाण केज तालुक्यात येतं आणि बीड केज या मुख्य रस्त्यालगत आहे. गाव छोटं असलं तरी येथे असलेले माऊली महाराज समाधी मंदिर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तांना आकर्षित करतं.
माऊली महाराज हे एक महान संत होते. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन हरिनाम, कीर्तन, सेवा आणि अन्नदानासाठी समर्पित केलं. एकोणीसशे नव्वद साली त्यांनी चाकरवाडीत वास्तव्यास येऊन इथेच आपली समाधी घेतली.
माऊली महाराजांनी सोळा जून दोन हजार रोजी देह ठेवला आणि त्यांच्या भक्तांनी येथे समाधी स्थापना केली. आज या जागी एक भव्य मंदिर उभं आहे, जिथं दररोज हजारो भाविक भेट देतात.
तसेच मंदिराच्या परिसरातच त्यांची पत्नी भागीरथीबाई यांची समाधी आणि एक हनुमान मंदिरही आहे.
या मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे येथे रोज अन्नदान केलं जातं.
आणि कोणीही वेळप्रसंगी आले त्याला भुकेलेपणाने परत जावं लागत नाही. संत माऊली महाराजांनी सुरू केलेली ही सेवा आजही अखंड सुरू आहे.
मंडळी, येथे अनेक धार्मिक उत्सव साजरे केले जातात. त्यात हरिनाम सप्ताह, पुण्यतिथी सप्ताह
महाशिवरात्री यांचा समावेश होतो.
या काळात लाखो भक्त चाकरवाडीत येतात. नामस्मरण, भजन
कीर्तन आणि अन्नदान यामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय होतं.
चाकरवाडी मंदिरात गेल्यावर एक वेगळंच समाधान लाभतं. शांतता आणि माऊली महाराजांचं दर्शन.
भक्ती हे सगळं मनाला आध्यात्मिक ऊर्जा देतं.
इथं एक दिवस घालवला तरी आयुष्यभर पुरेल अशी ऊर्जा मिळते. जर तुम्ही भक्ती, सेवा आणि शांततेचा अनुभव घ्यायचा असेल
तर एकदा तरी चाकरवाडी माऊली महाराज समाधी मंदिराला नक्की भेट द्या.
हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एक जीवन जगण्याचं शिकवण देणारं स्थान आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच भक्तिमय माहितीसाठी पुन्हा भेटूया पुढच्या धार्मिक प्रवासात. जय माऊली महाराज.
जय माऊली महाराज.